तर म्हणजे अनेक विषय या ठिकाणी आलेले आहेत. निकम साहेबांनी बांबूच्या संदर्भातला विषय मांडलेला आहे. मला सांगितलं पाहिजे की सन्माननीय शिंदे साहेबांनी एक चांगलं बांबू मिशन सुरू केलं आणि आमचे पाशा पटेल यांना त्याचं काम दिलं आणि आपण योजना सुरू केली की शेतकऱ्यांना 2 हेक्टर करता आपण 1200 टिश्यू कल्चर बांबू रोपं आणि त्याच्या संरक्षण आणि देखभाली करता 175 रुपये प्रतिरोप इतके अनुदान 3 वर्षात देण्याची तरतूद आपण या ठिकाणी केलेली आहे. बांबूचा फायदा असा आहे, हे खरं आहे, नाही महाराष्ट्राकरता आहे, नसेल तर करू, पण माझ्या अंदाजाने महाराष्ट्राकरता आहे. आणि असा बांबू लावला की जो परमनंट आहे. बांबूचा फायदा असा असतो की बांबूचा फायदा असा आहे, जरी आपल्याला माहिती आहे की बांबूला लागवडीनंतर 3-3.5 वर्ष लागतात, पण त्यानंतर तो सातत्याने